नमस्कार. आज आपण एक पुरातन आणि विशेष मंदिर पाहायला चाललो आहोत. खरं तर भारतामध्ये असे दोन मंदिर आहेत, त्यातलं एक महाराष्ट्रामध्ये आहे आणि ते पण आपल्या कर्जत तालुक्यातील दुर्गाव या ठिकाणी आहे. ते मंदिर कोणाचं आहे आणि त्यामागचा इतिहास काय तो आज आपण सगळ्यात जाणून घेणार आहोत. हे आहे महाराष्ट्रातील एकमेव असं दुर्योधनाचं मंदिर. खाली महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचं मंदिर जवळपास चौदाव्या ते पंधराव्या शतकामधलं आहे असं म्हटलं जातं. जेव्हा कौरव पांडवांचं युद्ध झालं, दुर्योधन जखमी झाला, तो पांडवांना शरण नाही गेला. तो तिथून निघून दंडकारण्यामध्ये गेला. त्यावेळेस दंडकारण्य नगर जिल्ह्यापर्यंत पसरलेलं होतं. त्याचबरोबर जेव्हा पांडव हे अज्ञातवासामध्ये होते तेव्हा सुद्धा ते इथं काही काळ वास्तव्यास होते असे म्हटलं जातं. ते साक्ष म्हणून इथं पांडव डोह सुद्धा आहे. त्याचबरोबर इथे दोन पिंडी आहेत. या पिंडीच्या पाठीमागे एक भुयार आहे. ते भुयार अश्वत्थामा यांच्या मंदिरापर्यंत जातं. दुर्योधन रात्रीच्या वेळेस त्यांना भेटण्यासाठी जात असे असे म्हटलं जातं. त्याचबरोबर याचं नाव जे आहे दुर्गाव, ते सुद्धा या मंदिरावरून पडले असे म्हटलं जातं.